नमस्कार मित्रांनो, मराठी बरोबरच दमदार अभिनयामुळे हिंदी मालिकांमध्येही स्वतःचं स्थान निर्माण करणारी अभिनेत्री मयुरी देशमुख ही प्रेक्षकांची खूपच आवडती अभिनेत्री आहे. दरम्यान मयुरी देशमुख सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आली आहे, कारण काल 4 सप्टेंबरला मयुरीचा वाढदिवस झाला आणि या निमित्ताने तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. पण एका खास व्यक्तीच्या पोस्टने सध्या सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतलं आहे. दिग्दर्शक नीरज शिरवाईकरने मयुरीच्या वाढदिवसानिमित्त एक खास पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्याने लिहिलं आहे की जास्त काही नाही, पण मी तुझ्यावर माझा मृत्यू येईपर्यंत प्रेम करतो. जशी आहेस तशी राहा, मजा कर, आपण एकत्र अनेक सूर्यास्त बघू. Happy birthday. याला मी खूपच वेळ घेतला, पण मी आज हे जाहीर करतोय, अशी पोस्ट नीरजने शेअर केल्यामुळे मयुरी आणि नीरज हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्याने मयुरी बरोबरचा एक फोटोही पोस्ट केला आहे. त्यातच मयुरीने नीरजच्या या पोस्टवर याला आपण खूपच वेळ घेतला, पण मी हे कायमच जपेन अशी कमेंट केली आहे. अनेकांनी या पोस्टवर कमेंट करत मयुरीला शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच नीरज हा नाट्य दिग्दर्शक असून त्याने आतापर्यंत आमने सामने, खरं खरं सांगा, या परफेक्ट मर्डर यासारख्या अनेक नाटकांचे दिग्दर्शन केले आहे. तर मयुरीचे आशुतोष भाकरेसोबत लग्न झालं होतं, पण काही वर्षापूर्वीच त्याचं निधन झालं. डिप्रेशनमुळे त्याने आत्महत्या केली. याचा मयुरीला आणि तिच्या कुटुंबालाही खूप मोठा धक्का बसला होता. तर तुम्हाला अभिनेत्री मयुरी देशमुख आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.